वर्षभरापासून पाठपुरावा करतोय स्वच्छ कसब्यासाठी, कितपत यश आले? आता हा दुसरा प्रोग्राम आहे, पहिला तिकडला मला वाटतं तुम्ही बोला. आहे का?
गेली वर्षभर आपण सातत्याने कसबा मतदारसंघ स्वच्छ सुंदर विकसित करण्याकरता प्रयत्न करत आहोत. आता जेव्हापासून प्रयत्नशील आहे त्याच्यातनं आतापर्यंत जवळजवळ 40-50% त्याच्यातला फरक जाणवतोय. बऱ्यापैकी फीडर पॉईंट, पोलीस स्पॉट बंद झालेले आहेत आणि या पद्धतीने जो सातत्याने मी पाठपुरावा केला त्याचंच यश म्हणून आता महापालिकेने सुद्धा स्वच्छ पुणे सुंदर पुणे ही संकल्पना राबवण्याचा ठरवलेला आहे आणि जो प्रयत्न सातत्याने मी करत होतो त्यामुळे पहिला पायलट प्रोजेक्ट हा कसबा मतदारसंघामध्ये घेतलेला आहे. त्याबद्दल मी पुणे महापालिकेचे स्वागत करतो, प्रशासनाचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या नागरिकांना बी सांगू इच्छितो की आपण हा जो संकल्प घेतलेला आहे तो सिद्धीला नेण्याकरता सर्व नागरिकांचं त्याच्यात सहकार्य मोठ्या प्रमाणात असणं आवश्यक आहे. कारण जर आपण जर बघितलं तर आता स्वच्छनी 400 लोकांची टीम नवीन तयार केलेली आहे, परंतु कसबा मतदारसंघाच्या लोकसंख्या ही जवळजवळ 4.5-5 लाख झालेली आहे. या ठिकाणी असणाऱ्या व्यापारीकरणाचा जो आपण जर विचार केला तर 1.5-2 लाख ही दुकानं आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून फ्लोटिंग असणारं पब्लिक, या सगळ्यांच्या माध्यमातून निर्माण होणारा कचरा तो जर रस्त्यावर डंप नाही झाला, योग्य ठिकाणी ज्या पद्धतीने आपण त्याची व्यवस्था केलेली आहे त्या पद्धतीने जर तो त्यांच्या ठिकाणी गेला तर हा स्वच्छ सुंदर विकसित कसबा व्हायला या 90 दिवसात नक्कीच उपयोग होईल आणि तो आपण नक्की केल्याशिवाय राहणार
तुम्ही दोन संकल्प केले आणि फ्लेक्स लागतात, त्याचं कुठेही ते अंमलबजावणी केलेलं दिसत नाही.
नाही. सातत्याने आपण मागणी करतोय, राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा त्याच पद्धतीने विचार करतायत. आपण सगळेजण इंदोरला गेल्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर मी स्वतः माझा एकही अनधिकृत फ्लेक्स तेव्हापासून लावला नाही. आमच्या इथं प्रमाण खूप कमी प्रमाण झालेलं आहे. म्हणजे आता या ज्यावेळेस आता ह्या
हो, सगळं खरं आहे. तुमच्या बाजूला सगळे नगरसेवक येतात, सगळे निवडून आले, झाले, आता झाले, सगळ्यांनाच फ्लेक्स काढायला सांगा की काय अडचण आहे?
नाही, आता सगळ्यांचे फ्लेक्स काढले जातील आणि योग्य ते प्रशासनाला पण आपण आदेश दिलेले आहेत की योग्य ते कार्यवाही केली पाहिजे. आणि आम्ही आव्हान तुम्हाला तुमच्या माध्यमातून आव्हान करतो सगळ्यांना, या पुढील काळात एक सुद्धा फ्लेक्स कसबा मतदारसंघामध्ये लागणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ.
तुमचा भाग जो आहे पूर्ण दाटीवाटीचा भाग आहे, पेठांचा भाग आहे, मोठ्या प्रमाणात हॉटेल्स पण आहेत, मोठं मार्केट पण आहे, काही काही ठिकाणी अनधिकृत हॉटेल तळमजले सुरू आहेत, मग ही कारवाई तुम्ही करणार का?
नाही, आता आपणच बघितलं असेल तर मी जाहीररित्या सांगितलं आयुक्तांना की ज्या 5 दिवसात ज्या पद्धतीनं अतिक्रमण, फुटपाथवरचं अतिक्रमण विरहित होतं, अतिशय खड्डेमुक्त शहर मतदारसंघ होता, या पद्धतीने तो सातत्याने राहिला पाहिजे आणि जे जे चांगलं आहे ते करण्याचा आमचा प्रयत्न आहे. माझ्याबरोबर निवडून आलेले जे सगळे कसब्यातले नगरसेवक आहेत त्या सगळ्यांचा सुद्धा प्रयत्न तो राहील आणि या 90 दिवसात आम्ही सगळ्यांना तोंडात बोट घालायला लावू असं काम करून दाखवू.